नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय Aayushacha Khajina. मित्रांनो, आपल्यातले बरेच जण स्वयंपाक बनवण्यासाठी मोहरीच्या तेलाचा वापर करतात आणि करणारच, कारण याची चव तर चांगली असतेच, त्यासोबतच हे आपल्या तब्येतीसाठी देखील चांगलं आहे. पण तुम्ही जे मोहरीचं तेल बाजारातून आणताय, वापरताय, ते हेल्दी आहे, शुद्ध आहे का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बाजारात मोहरीचं भेसळयुक्त तेल सर्रासपणे विकलं जात आहे, तेही शुद्ध मोहरीच्या तेलाच्या अर्ध्या किमतीत, म्हणजेच कमी किमतीत तुम्हाला भेसळयुक्त तेल विकलं जात आहे. FSSAI म्हणजेच Food Safety and Standard Authority of इंडियानं आपल्या सोशल मीडिया हँडलवर काही व्हिडिओ शेअर केलेत, ज्यामुळे तुम्हाला अगदी सहज सोपं होईल की तुमच्या घरात जे मोहरीचं तेल वापरलं जातंय ते शुद्ध आहे की अशुद्ध आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या पद्धतीनं तुम्हाला घर बसल्या तेलाची पडताळणी करता येणार आहे. मित्रांनो, या पद्धती जाणून घेण्याआधी आपण हे जाणून घेऊयात की भेसळयुक्त तेल कसं बनतं, त्यात नक्की काय भेसळ केली जाते जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे, स्पेशली आपल्या किडनीला, लिव्हरला आणि हार्टला. मित्रांनो, भेसळखोर असतात जे जास्त नफा मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या तेलाचा किंवा रिफाईंड ऑइलचा वापर करतात, ज्याला मोहरीच्या तेलाप्रमाणे विकण्यासाठी त्यात मेटनिल येलो कलर मिसळवलं जातं, कारण ते दिसायला मोहरीच्या तेलासारखंच असतं. पिवळ्या रंगाचं दिसावं म्हणून ही भेसळ केली जाते, पण यामुळे याचा वाईट परिणाम आपल्या हेल्थवर पडतो. याच्या व्यतिरिक्त TOCP chemical compound यात मिसळवलं जातं, जे बॅड कोलेस्ट्रॉलला वाढवतं आणि हार्ट अटॅकच्या रिस्कला वाढवतं. त्यामुळे हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे की शुद्ध मोहरीचं तेल कसं ओळखायचं. पहिली पद्धत आहे जे FSSAI ने आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तो म्हणजे तुम्हाला 2 ml मोहरीचं तेल घ्यायचंय, जे तुम्ही जेवण बनवण्यासाठी वापर करता तेच तेल घ्यायचंय. त्यात एक छोटासा लोणीचा तुकडा टाका आणि त्याला 20 ते 25 मिनिटांपर्यंत असंच ठेवून द्या. 20 ते 25 मिनिटांनंतर मग बघा, जर ते लाल झालं तर समजून जा तुम्ही जे मोहरीचं तेल वापरताय ते भेसळयुक्त आहे. आणि जर त्याचा रंग आहे तसाच्या तसाच राहिला तर समजून जा की तुमच्या मोहरीच्या तेलात कोणत्याही प्रकारची भेसळ करण्यात आलेली नाहीये, ते शुद्ध आहे. दुसरी पद्धत ही आहे की तुम्हाला 1 ml मोहरीचं तेल घ्यायचंय आणि त्यात 4 ml पाणी मिसळून घ्यायचंय आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्या आणि त्याच्यात कन्सन्ट्रेट हायड्रोक्लोरिक ॲसिड कमीत कमी 4 ml टाकायचे, जे बाजारात तुम्हाला सहज मिळू शकेल. यानंतर याला थोड्या वेळापर्यंत म्हणजेच 5 मिनिटांपर्यंत असंच सोडून द्यायचं. तुम्ही बघू शकाल जर ते भेसळयुक्त तेल असेल तर त्याचा रंग लाल होईल. 5 मिनिट सोडण्याची तशी तर गरज पडणार नाही, पण ते लगेचच लाल होतं किंवा 5 मिनिट जर रेस्ट करून सोडलं तर बायचान्स ते थोड्या थोड्या वेळानं जर रंग बदलत असेल तरी तुम्हाला कळून जाईल. 5 मिनिटांनंतरही रंग बदलला नाही तर समजून जा तुमच्या घरी वापरलं जाणारं तेल शुद्ध मोहरीचं तेल आहे. या व्यतिरिक्त आणखीन एक पद्धत आहे ज्यामुळे शुद्ध मोहरीच्या तेलाची पडताळणी तुम्हाला करता येईल. मित्रांनो, आजही गावाकडची जी लोकं आहेत ती लोकं मोहरीचं तेल विकत घेण्याआधी रबिंग टेस्ट करतात.
त्यामुळे कळतं की तेल शुद्ध आहे की अशुद्ध. या टेस्टसाठी थोडंसं मोहरीचं तेल हातावर घ्यायचंय, याला थोडं रब करून घ्या. रब केल्यानंतर जर भेसळयुक्त मोहरीचं तेल असेल तर त्याचा हलका लाल किंवा मरून रंग येईल. तर रबिंग टेस्ट करून तुम्ही जाणून घेऊ शकता की मोहरीचं तेल शुद्ध आहे की नाही हे. या व्यतिरिक्त आणखीन एक पद्धत आहे, ती देखील सोपी पद्धत आहे, ती म्हणजे फ्रीज टेस्ट. तुम्ही कमीत कमी 5 ते 6 ml मोहरीचं तेल घ्या, याला फ्रीजमध्ये कमीत कमी 20 मिनिटांपर्यंत ठेवा आणि जेव्हा तुम्ही याला बाहेर काढाल आणि त्या तेलात जर वरच्या थराला रंग बदलला तर समजून जा ते भेसळयुक्त तेल आहे आणि त्याचा वरचा थर जर सफेद नाही दिसला तर समजून जा तुमचं तेल शुद्ध आहे. आणखीन एक पद्धत आहे, ती म्हणजे एका वाटीत मोहरीचं तेल घ्या आणि त्यात स्वतःला पहा. त्यात तुमचा चेहरा तर दिसणार नाही, पण तुमची सावली त्यात दिसत असेल तर ते शुद्ध तेल आहे समजून जा. आणि जर तुमच्या तेलामध्ये भुरकट दिसत असेल तर याचा अर्थ हा होतो की त्यात भेसळ करण्यात आली आहे. जे गृहिणी असतात त्या या तेलाची शुद्धता कशी ओळखतात हेही जाणून घेऊया. फोडणीच्या वासाने सुद्धा तेलाची शुद्धता ओळखता येते, कारण जे शुद्ध मोहरीचं तेल असतं त्याची फोडणी फार जबरदस्त असते, इतकी की तुमच्या नाकातून पाणी येऊ लागेल. शिजवणं तर लांबच, पण जर कच्च्या मोहरीच्या बाटलीचं जर झाकण जरी तुम्ही उघडलं काढलं तरी नाकातून आणि डोळ्यातून हलकं हलकं पाणी येऊ लागेल, झोंबू लागेल. यावरून हे कळतं की तुम्ही जे तेल वापरताय ते शुद्ध तेल आहे. तर मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही आपल्या घरात ज्या गोष्टी आणताय त्या गोष्टी शुद्ध असणं गरजेचं आहे. पद्धती आम्ही तुम्हाला सांगतोय, तुम्हाला फक्त या पद्धतींचा आपल्या रोजच्या आयुष्यात अवलंब करायचा आहे आणि बघायचंय की ज्या वस्तूंचा तुम्ही वापर करताय त्या शुद्ध आहेत की अशुद्ध. सध्या इतकंच. बाकी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.